दुचाकी घसरून डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे पहूर कसबे येथील तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना जळगाव तालुक्यातील जळके येथे शुक्रवारी 8 मार्च रोजी सकाळी समोर आली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सुरेश काशीनाथ चव्हाण, वय वर्ष 23, राहणार पहूर कसबे, तालुका जामनेर असं मयत तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पहुरे कसबे येथील सुरेश चव्हाण हे चोपडा येथे नातेवाईकांकडे गेले होते. गुरुवारी 7 मार्च रोजी रात्री उशिरा ते तेथून पहूर येथे दुचाकीने घरी जात असताना जळके गावाजवळ त्यांची दुचाकी घसरली. यात ते खाली पडून त्यांच्या डोक्याला मार लागला. त्यात ते जागीच ठार झाले. ही घटना मात्र शुक्रवारी 8 मार्च रोजी सकाळी 8 वाजता जळके गावातील काही नागरिकांना अपघात झाल्याचे दिसले. त्यावेळी त्यांनी MIDC पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर मृतदेह शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात नेण्यात आला. चव्हाण यांच्या खिशातील आधार कार्डवरून त्यांची ओळख पटली आहे. या प्रकरणी MIDC पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.